प्रथम बाबा तुम्हाला नमस्कार.
नमस्कार.
आमच्या चॅनलकडनं तुम्हाला एकदम म्हणजे आपला राजा गटपास झालाय आज या कोळ्याच्या पारंपरिक हिंदकेसरी मैदानामध्ये आणि राजाबरोबर एम एम नानाचा राजा पळाला. तर मैदानाबद्दल तुम्ही आता नेमकं काय काय सांगाल?
मैदान आहे की व्यवस्थित आहे, पुन्हा पल्ला भरपूर आहे, फक्त आता मातीचं रान आहे एवढा फरक आहे.
हा, बर बर बर. आणि राजा हा आपला म्हणजे चटणी भाकरीचा पैलवान ह्याला म्हटलं जातं. तर राजाचा तुम्ही असे आम्हाला काही किस्से सांगा आज की म्हणजे जे तुम्हालाच माहित आहेत फक्त असे, आणि म्हणजे अजून पब्लिकमध्ये ते माहित नाहीत असे काही किस्से राजा म्हणजे आपला फेमस होण्याच्या पूर्वीचे किस्से की जे तुम्हाला माहित असतील असे किस्से काय राजाचे?
आता पूर्वीच काय सांगायचंय, आता झाले जग जाहीर, आता ह्या प्रत्येकाला तुम्ही विचारलं तर ते सांगणार आहे पूर्वीचं किस्सं, आताच बी हे सांगणार समजे उभा राहिलेली माणसं माझ्यापेक्षा सर्वांना माहिती आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर. आणि आपला राजा म्हणजे याचे पळण्याचं वैशिष्ट्य काय आहे? म्हणजे आता त्याचा पळ आहे पहिल्यापासून असा बैल आहे की तो टिकून राहिलाय पळ त्याचा, त्याच्या पळण्याचे वैशिष्ट्य काय?
काय नाही, शेवटी कसं असतंय त्या बैलात धमक लागते एवढंच, बाकी काय आहे तेव्हा आपण म्हणून होणाऱ्या गोष्टी नसते ते ना.
बरोबर आहे,
त्या बैलाच बैलानच पळायचं आहे, आपलं काय तो आणि नुसतं चालून उपयोग आहे का त्याला?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म
आणि राजाचा म्हणजे आता तुम्ही आता एवढी सगळी जनता इथं आपली गोळा झाली तर तुम्ही राजाचा आहार सांगा की बाबा राजा हे हे म्हणजे खाद्य त्याला तुम्ही देता काय?
हम्म आपल्याला काय नसते, नुसते उडदाचे डाळ आणि गव्हाचं पीठ एवढंच.
बर, एवढंच.
हे
आणि जसं मैदान नसेल तर त्याचा दिनक्रम कसा असतो की बाबा सकाळ ते संध्याकाळपर्यंत?
काय नाही, घरीच बांधूनच असत,
बर. आणि असं किती दिवसातून फेरे काढायचे काय राजाला?
फेर आम्ही काढतच नाही,
बर, डायरेक्ट मैदान तो मैदानच.
मैदान तो मैदान.
बर. आणि राजाविषयी आणखीन काय असं तुम्हाला जसं आठवतोय असा किस्सा की बाबा हे मैदान माझ्या कायम लक्षात आहे, या मैदानामुळं माझ्या राजानं माझं पारणं फेडलं, असं मैदान कुठलं आहे असं तुमच्याबद्दल म्हणजे तुमच्या तुमचं आवडतं?
तसे लय मैदान आहे ते, ते काही एकच नाही मैदान
बरोबर आहे, बरोबर. तरी पण एखादं असं कुठलं तरी जे तुम्हाला आवड?
नाही, सर्वात जास्त म्हणायचं तर नाही, तसं नाही, बरीच मैदान अशी आहे ती की म्हणजे रोमांचकारी.
हो, बरोबर आहे की प्रत्येक मैदानात रोमांचक कार्यच आहे त्यांचं.
हम्म हा
आणि तसं आपण पुसेगावला बघितलं होतं, पुसेगावला पण पळालो होते मागच्या वर्षी, ते पण हिंदकेसरी त्यावेळेस झाला होता राजा आपला.
हा होय होय.
आणि राजाबद्दल असं म्हणजे तुम्हाला अजून असं कोणत्या बैलाबरोबर राजाला पळवायचं आहे अशी तुमची इच्छा आहे?
काय नाही, आता होत आले ते समजे, आता बैल जवळजवळ होत आले ते, आता फक्त काय संभाजीनगर जे राहिलेले असतील बैल राजाभर पळायचे, लखनचं ना आपला खांदा एक येतो, त्यामुळे लखन पळू शकत नाही.
हम्म. बरं, लखन लखन झालाय. बर बर. आणि
देवाबाई बरोबर आपण पळालोय आणि आता काय, आता नवीन येतील त्यांच्याबरोबर पळायचं आपण.
बर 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 चालतंय. आणि राजाबद्दल आणखीन काय थोडंसं सांगाल तुम्ही?
थोडस मग कुठल्या विषयी सांगायचं?
अं, तसं की जसं की आपण राजाविषयी आपण हे विचारू शकतो की जसं राजाचं शरीर आहे, शरीर वैशिष्ट्य आहे, जसं वेगळं आहे, प्रत्येक बैलाचं वेगवेगळं असतं. आता तुम्ही आपल्या शरीर क्षेत्रातले बघू शकता, बकासूर बघू शकता, आणखीन कित्येक अशी बैल आहेत की त्यांचं प्रत्येकाचे शरीर वैशिष्ट्य वेगळे आहेत. तसं आपल्या राजाचं काय शरीर वैशिष्ट्य काय आहे?
काय नाही, आपण हाय साधं सुटसुटीत आहे.
हो.
काय शर्यत काय बघण्याजोगं बी काय नाही ना सांगण्याजोगं बी काय नाही, हाय तसंच आहे ती.
बर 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 चालतंय दादा, आपला राजा असाच गुलालात राहो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आज कोळ्याच्या मैदानात राजाला आपल्याला आपल्या गुलाल मिळावा हीच मी प्रार्थना करतो आणि आमच्या चॅनलतर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो.
तुमच्या चॅनलला बी शुभेच्छा, वर येऊ चॅनल.
धन्यवाद. चालते, धन्यवाद दादा.
Thank you.